चित्रात भगवान विष्णू कालच्या रूपात शेषनागावर विश्रांतीच्या मुद्रेत पडलेले दाखवले आहेत. अशा स्थितीत अनेकांच्या मनात प्रश्न पडतो की ज्याच्यावर संसार चालवण्याची एवढी मोठी जबाबदारी आहे तो काळाच्या नागावर एवढ्या शांत मुद्रेत कसा विसावणार? त्याबद्दल येथे जाणून घ्या. हिंदू धर्मात तेहतीस कोटी देवी देवतांचा उल्लेख आहे. प्रत्येकाची चित्रे वेगवेगळ्या प्रकारे बनवलेली आहेत, जेणेकरून लोकांना ते कोणते दैवत आहे हे ओळखता येईल. भगवान विष्णूच्या चित्रात ते क्षीरसागरातील नाग या शेषाच्या पलंगावर पडलेले दाखवले आहेत. या चित्रात श्री विष्णू पूर्णपणे शांत मुद्रेत आरामात पडलेले आहेत. भगवान विष्णूंना शास्त्रात जगाचा रक्षक म्हटले आहे. त्यांना जगतपिता म्हणूनही ओळखले जाते. अशा वेळी अनेक वेळा मनात प्रश्न येतो की एवढ्या मोठ्या जबाबदारीच्या ओझ्याखाली दबलेली व्यक्ती काळाच्या नागावर एवढ्या शांत मुद्रेत कशी काय विसावणार? खरं तर सर्व देवी देवतांची चित्रे देखील लोकांना प्रेरणा देण्यासाठीच असतात, परंतु लोकांना हे सहसा समजत नाही. येथे जाणून घ्या, भगवान विष्णूंना शेषनागावर विसावल्याचे का दाखवले आहे? खरं तर भगवान विष्णूचे हे अतिशय शांत स्वरूप लोकांना वाईट काळात संयम आणि संयम ठेवण्यासाठी आणि अडचणीवर नियंत्रण ठेवण्याची प्रेरणा देते. एवढी मोठी जबाबदारी असतानाही संपूर्ण सृष्टीचा नियंता भगवान विष्णू क्षीरसागरात काळाच्या नागावर शांतपणे विसावतात. अशा स्थितीत तो विचार करताना दिसतो. जणू काही तो जगातील सर्व समस्यांवर उपाय शोधत असतो. या चित्रात क्षीरसागर हे सुखाचे प्रतीक मानले गेले आहे आणि शेषनाग हे काळाचे म्हणजे दुःखाचे प्रतीक मानले गेले आहे. अशा परिस्थितीत नारायणाचे हे स्वरूप आपल्याला प्रत्येक परिस्थितीत वेळ, दुःख, संकटे आणि भीतीपासून मुक्त होऊन समभावात राहण्याची प्रेरणा देते. जग सांभाळण्याची जबाबदारी जशी नारायणाची आहे, त्याचप्रमाणे मनुष्यप्राणीही प्रत्येक क्षणी कर्तव्ये आणि जबाबदाऱ्यांशी निगडीत आहे. यामध्ये कौटुंबिक, सामाजिक आणि आर्थिक जबाबदाऱ्या महत्त्वाच्या आहेत. या जबाबदाऱ्या पार पाडत असताना त्यांच्या आयुष्यात अनेक समस्या आणि संकटे येतात. काळाच्या सापाप्रमाणे बऱ्याच वेळा या परिस्थितींचा माणसावर वाईट परिणाम होतो आणि तो त्यांच्यामुळे तुटतो. अशा परिस्थितीत त्यांनी नारायणाच्या मूर्तीपासून प्रेरणा घेऊन प्रतिकूल परिस्थितीतही शांत, स्थिर, निर्भय आणि निश्चित मनाने आपला धर्म कसा पाळतो हे पाहिले पाहिजे. सापाच्या पलंगावर झोपूनही त्याला कधीही त्रास होत नाही. त्याचप्रमाणे माणसानेही प्रत्येक परिस्थितीत निश्चिंत राहून आपल्या धर्माचे आचरण करत राहिले पाहिजे. नारायणाला हरी का म्हणतात ते जाणून घ्या. भगवान विष्णूंना हरी असे म्हणतात. हरी म्हणजे पराभूत करणारा. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर संकट येते किंवा एखादी किंवा एखादी व्यक्ती मोठ्या संकटा संकटात सापडते आणि भगवान विष्णूचे खऱ्या मनाने स्मरण करते, तेव्हा भगवान त्याचे सर्व दुःख, वेदना आणि पापांचे हरण करतात. त्यामुळे त्यांचे भक्त त्यांना प्रेमाने श्री हरी आणि श्री हरी म्हणतात.